Arunoday YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विडंबन काव्य मालिकेचा पुढील भाग अर्थातच एक विनोदी गीत मी आपणासमोर सादर करीत आहे. विडंबन म्हणजेच विनोदातून प्रबोधनाकडे. तर हे गीत आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे. दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये. आज माझ्या वेड्या मनाला कोणी ना समजून घेई, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये. असले कितीही श्रीमंत पैशाची गंगावाही, डोक्याला टेन्शन तरी पैशाने झोप नाही. दारूचा घोट घेता हो, दारूचा घोट घेता कशी शांत झोप येई. आज माझ्या वेड्या मनाला कोणी ना समजून घेई, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये. रंक असो की तो राव तिच्यामुळे मिळतो भाव, रंक असो की तो राव तिच्यामुळे मिळतो भाव. तसे घेत नाही नाव, नाही करत भेदभाव. टेबलवर चर्चा होते हो, टेबलवर चर्चा होते तिथे काम होऊन जाई. आज माझ्या वेड्या मनाला कोणी ना समजून घेई, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये. आले ते कितीही टेन्शन होते मिनिटात मेन्शन, आले ते कितीही टेन्शन होते मिनिटात मेन्शन. होई डॉक्टर ही हैराण टँगोची जादू छान. स्वर्गाचे दार उघडे हो, स्वर्गाचे दार उघडे इंद्राचा निरोप येई. आज माझ्या वेड्या मनाला कोणी न समजून घेई, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये. दिसतो दारूचा बहाना वाढे सरकारी खजिना, दिसतो दारूचा बहाना वाढे सरकारी खजिना. दारूची भक्ती म्हणा देशाची शक्ती म्हणा, देशाच्या प्रेमापोटी हो, देशाच्या प्रेमापोटी आमचे बलिदान जाई. आज माझ्या वेड्या मनाला कोणी ना समजून घेई, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये, दारूच्या पाण्यासंगे स्वर्ग सुख पाहू नये. धन्यवाद.